नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये शंभर टक्के अनुदानित अल्पसंख्याक संस्था शिक्षक भरती आणि इतर महत्त्वाच्या पदाच्या जाहिराती पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजे शंभर टक्के अनुदानित जनता ज्ञानोपासक मंडळ, लोहगड, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला द्वारा संचालित वसराम नाईक आडे उच्च माध्यमिक आश्रमशाळा, साखरविरा. तर ही जाहिरात उच्च माध्यमिक आश्रमशाळेची आहे. तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला येथील महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभाग, मंत्रालय विस्तार, पहिला मजला, मुंबई बत्तीस यांचे पत्र क्रमांक दिला आहे. दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीसनुसार खालीलप्रमाणे उच्च माध्यमिक शिक्षक म्हणजेच शिक्षण सेवक हे पद सरळ सेवा भरतीने भरण्याकरिता जाहिरात देण्यात येत आहे. तर या ठिकाणी उच्च माध्यमिक शिक्षक म्हणजेच शिक्षण सेवक हे पद या ठिकाणी भरायचे आहे उच्च माध्यमिक आश्रम शाळेवर. अनुक्रमांक एक, पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षक म्हणजेच शिक्षण सेवक. पदसंख्या एकूण जागा, एकूण रिक्त पदसंख्या एक जागा. शैक्षणिक अर्हता एम एस सी भौतिकशास्त्र म्हणजेच M S C physics B Ed. संवर्ग जातीचा प्रवर्ग भटक्या जमाती ब म्हणजेच एन टी बी असं याला म्हणूया. वेतन व भत्ते या ठिकाणी या पदासाठी वेतन व भत्ते शासन नियमानुसार शिक्षण सेवक कालावधी व त्यास नियमानुसार अनुज्ञेय मानधन देय राहील. सूचना: गरजू व इच्छुक उमेदवारांनी वरील पदाकरिता आवश्यक त्या कागदपत्रांच्या छायांकित प्रतीसह स्वखर्चाने दिनांक चौदा नऊ दोन हजार चोवीस रोजी शनिवारला दुपारी बारा ते पाच वाजेपर्यंत किंवा पाच वाजता प्रत्यक्ष मुलाखतीस हजर राहावे. उमेदवारांना सूचना अशी आहे की त्यांचे आवश्यक जे डॉक्युमेंट्स आहे, कागदपत्रे आहे, त्यांची एक झेरॉक्स प्रत साक्षांकित तयार करून दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज शनिवारला दुपारी बारा वाजेपासून ते पाच वाजेपर्यंत प्रत्यक्ष मुलाखतीस हजर राहावे. टीप: शंभर गुणांची लेखी परीक्षा व पन्नास गुणांची तोंडी परीक्षा राहील. तर या ठिकाणी उमेदवारांसाठी टीप आहे, शंभर गुणांची लेखी परीक्षा घेतली जाईल व पन्नास गुणांची तोंडी परीक्षा राहील. मुलाखतीचे स्थळ सावित्रीबाई फुले विद्यालय, बार्शी टाकळी, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला. सचिव, जनता ज्ञानोपासक मंडळ, लोहगड, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला. जाहिरात क्रमांक दोन, अनुदानित सहयोगी शिक्षकांची भरती. श्री दूरदुंडेश्वर विद्या संवर्धक संघ, संकेश्वर, तालुका हुक्केरी. माननीय संचालक, शालेय शिक्षण विभाग, पूर्व पदवीधर, बेंगलोर यांनी जारी केलेला परवानगी आदेश, हा आदेश दिला आहे. आदेश फाईल नंबर.
आणि दिनांक आहे सव्वीस आठ दोन हजार चोवीस. खालील पद भरण्यासाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. अनुक्रमांक एक, शाळेचे नाव श्री दूर दुंडेश्वर विद्यासंवर्धक संघाचे Arts Science and Commerce P U College, Sankeshwar. पदाचे वर्णन व्याख्याता. विषय मराठी. पात्रता एम ए बी एड. पदसंख्या एक जागा. आरक्षण निर्देशांक तीन. आरक्षण ग्रुप जातीचा प्रवर्ग एस टी प्रवर्ग. वेतनमान शासन नियमाप्रमाणे. सूचना: पात्र उमेदवार या जाहिरातीतील संपूर्ण तपशील आणि साक्षांकित कागदपत्रांसह अर्ज करू शकतात. एकवीस दिवसांच्या आत खाली दिलेल्या पत्त्यावर अर्ज करा आणि अर्जाची प्रत माननीय उपसंचालक, शालेय शिक्षण विभाग, पूर्व पदवी यांना सादर करा. तर एकवीस दिवसाच्या आत या ठिकाणी अर्ज करायचा आहे आणि त्या अर्जाची प्रत माननीय उपसंचालक, शालेय शिक्षण विभाग, पूर्व पदवी यांना सादर करायचा आहे. अर्ज लिफाफ्यावर पदाचे नाव नमूद केले पाहिजे. म्हणजे अर्ज लिफाफ्यावर आपला सॉरी आपल्याला ज्या पदासाठी अर्ज करायचा आहे त्या पदाचे नाव नमूद करायचे आहे. एस टी प्रवर्गातील उमेदवारांना राष्ट्रीयकृत बँकांमध्ये डी डी म्हणून पाचशे रुपये एस डी व्ही एस संघ संकेश्वर या नावाने काढावे आणि सचिव, एस डी व्ही एस संघ, जुना पी बी रोड, संकेश्वर यांच्या पत्त्यावर जमा करावे. तर एस टी प्रवर्गातील उमेदवारांना राष्ट्रीयकृत बँकांमध्ये जाऊन डी डी म्हणून पाचशे रुपयाचा डी डी काढायचा आहे. एस डी व्ही एस संघ संकेश्वर या नावाने काढायचा आहे आणि सचिव, एस डी व्ही एस संघ, जुना पी बी रोड, संकेश्वर यांच्या पत्त्यावर जमा करायचा आहे. मुलाखतीची तारीख नंतर कळवली जाईल. सचिव, अध्यक्ष, दूर दुंडेश्वर विद्या संवर्धक संघ, संकेश्वर, तालुका हुक्केरी, जिल्हा बेळगाव. स्थळ संकेश्वर. दिनांक सहा नऊ दोन हजार चोवीस. जाहिरात क्रमांक तीन, सिद्धार्थ एज्युकेशन सोसायटी, नागपूर. सिद्धार्थ विद्यालय, मायनॉरिटी अल्पसंख्याक, मराठी मीडियम, मराठी मीडियमचे विद्यालय आहे. न्यू मंगळवारी, नागपूर सतरा. शिक्षण सेवक रिक्वायर्ड, शिक्षण सेवक पाहिजेत. Application are invited from eligible candidates for post of शिक्षण सेवक. शिक्षण सेवक या पदासाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहे. सब्जेक्ट विषय इंग्लिश, इंग्लिश लिटरेचर, इंग्रजी विषयाची जागा आहे इंग्रजी वाङ्मयामधून. पोस्ट शिक्षण सेवक, शिक्षण सेवक हे या पदाची जागा आहे. क्लास नाईन टू टेन, वर्ग नववी दा नववी ते दहावीकरिता. नंबर ऑफ पोस्ट एक जागा. कॅटेगरी ओपन.
ओपनमधून खुल्या प्रवर्गातून ही जागा भरल्या जाईल. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता B A oblique M A B Ed, म्हणजेच बी ए बी एड किंवा एम ए बी एड या ठिकाणी चालेल. Date and time of interview चोवीस नऊ दोन हजार चोवीस eleven A M to three P M, म्हणजेच चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस अकरा वेळ दिलेला आहे, अकरा वाजेपासून ते तीन वाजेपर्यंत. इन्फॉर्मेशन, सूचना. एक, subject to the approval from the education department and pay scale as per government rules of शिक्षण सेवक, गव्हर्मेंट ऑफ महाराष्ट्र. तर या पदासाठी एज्युकेशन डिपार्टमेंटची मान्यता आहे आणि पे स्केल गव्हर्मेंट रूल जे आहे शिक्षण सेवक पदासाठी गव्हर्मेंट ऑफ महाराष्ट्र, त्यानुसार पे स्केल राहणार आहे. दोन, qualification must be through approved universities. मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदवी किंवा शिक शिक्षण झालेलं असावं. तीन, candidates with additional skills like music, dance, computer skills, craft and arts will be preferred. उमेदवारांनी ॲडिशनल स्किल जर असेल उमेदवारांजवळ, जसं ज्या पद्धतीने म्युझिक आहे, डॅन्स आहे, कम्प्युटर आहे, स्किल्स, क्राफ्ट आहे, आर्ट आहे, तर यांना प्राधान्य या ठिकाणी देण्यात येईल. चार, application forms are available in school office. शाळेच्या ऑफिसमध्ये अर्ज अवेलेबल आहे. पाच, fluency in English is must. पाच नंबर महत्त्वाचा आहे, इंग्लिशमध्ये फ्लुएन्सी महत्त्वाची आहे. सहा, attend interview with original documents. Original डॉक्युमेंटसोबत घेऊन इंटरव्ह्यू अटेंड करायचा आहे. Candidate should apply with testimonial on or before twenty four nine two thousand twenty four. तर उमेदवारांना अप्लाय करायचं आहे सर्व डॉक्युमेंटसहित, कागदपत्रासहित चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या अगोदर. To the secretary, school committee, Siddharth Vidyalaya, new Mangalwari, Nagpur double four double zero one seven between twelve noon to four P M at Siddharth Vidyalaya office on working days. तर वर्किंग डेजमध्ये उमेदवारांना बारा वाजेपासून चार वाजेपर्यंत चोवीस सप्टेंबरपर्यंत किंवा त्या अगोदर अर्ज आपले शाळेच्या ऑफिसमध्ये सादर करायचे आहे. President, Siddharth education society, Nagpur. Secretary, school committee, Siddharth Vidyalaya, Nagpur. जाहिरात क्रमांक चार, सुधीर शिक्षण संस्था नागपूरद्वारा संचालित सर्वश्री उच्च माध्यमिक विद्यालय, सर्वश्री नगर, दिघोरी, उमरेड road, Nagpur double four double zero three four, अंशतः अनुदानित येथे माननीय शिक्षण उपसंचालक, नागपूर विभाग, नागपूर यांचे परवानगी पत्र क्रमांक परवानगी पत्र क्रमांक दिला आहे. दिनांक बावीस आठ दोन हजार चोवीसनुसार खालील शिक्षकेतर कर्मचारी पदे भरणे आहे. तर शिक्षकेतर कर्मचारी पदे या ठिकाणी भरणे आहे. कुठे? सर्वश्री उच्च माध्यमिक विद्यालय. हे विद्यालय अंशतः अनुदानित आहे. पाहिजेत अनुक्रमांक एक, पदाचे नाव प्रयोगशाळा सहाय्यक म्हणजेच लॅबोरेटरी असिस्टंट. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता एच एस सी विज्ञान, बारावी विज्ञान, बारावी सायन्स. एकूण पदे एकूण दोन जागा. वेतनश्रेणी शासकीय नियमानुसार. संवर्ग जातीचा प्रवर्ग अनुसूचित जाती एक पद, खुला एक पद म्हणजेच शेड्यूल कास्ट एक पद आणि ओपन एक पद अशा एकूण दोन जागा या ठिकाणी आहे. सूचना टीप: पात्र व इच्छुक उमेदवारांनी शनिवार दिनांक चौदा नऊ दोन हजार चोवीस म्हणजेच चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीसला सकाळी अकरा वाजता कनिष्ठ महाविद्यालयाच्या कार्यालयात स्वखर्चाने मूळ प्रमाणपत्र व त्यांच्या साक्षांकित प्रतीसह प्रत्यक्ष मुलाखतीस उपस्थित राहावे. सचिव, शाळा समिती, सर्वश्री उच्च माध्यमिक विद्यालय, सर्वश्री नगर, नागपूर. जाहिरात क्रमांक पाच. पाहिजेत आनंद एज्युकेशन सोसायटी, पचखेडी, तालुका कुही, जिल्हा नागपूर. रजिस्टर क्रमांक एफ बत्तीस त्रेसष्ट, नागपूरद्वारा संचालित विदर्भ विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, कनेरी ऑब्लिक केशोरी, तालुका अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया, अंशतः अनुदानित. ही संस्था अंशतः अनुदानित आहे. विभागीय शिक्षण उपसंचालक, नागपूर विभाग, नागपूर यांचे पत्र क्रमांक आहे, पत्र क्रमांक दिला आहे, दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, शासन निर्णय क्रमांक आहे, दिला आहे क्रमांक, दिनांक दहा सहा दोन हजार बावीस. खालीलप्रमाणे अंशतः अनुदानित कनिष्ठ महाविद्यालयात तीन रिक्त पदे भरावयाचे आहेत. तर हे कनिष्ठ महाविद्यालय आहे, या ठिकाणी एकूण तीन रिक्त जागा भरावयाच्या आहेत आणि हे कनिष्ठ महाविद्यालय अंशतः अनुदानित आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव प्रयोगशाळा सहाय्यक, लॅबोरेटरी असिस्टंट. शैक्षणिक पात्रता एच एस सी विज्ञान उत्तीर्ण, बारावी सायन्स उत्तीर्ण. पदसंख्या एकूण दोन जागा. प्रयोगशाळा सहाय्यकाच्या एकूण दोन जागा आहे. नियुक्तीचा संवर्ग म्हणजे जातीचा प्रवर्ग अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, एन टी या चार प्रवर्गातून या दोन जागा या ठिकाणी भरल्या जातील. त्यानंतर आहे अनुक्रमांक दोन, पदाचे नाव कनिष्ठ लिपिक, ज्युनियर क्लर्क. शैक्षणिक पात्रता पदवीधर टंकलेखन व M S C I T उत्तीर्ण. पदसंख्या एक जागा. नियुक्तीचा संवर्ग जातीचा प्रवर्ग खुला, ओपन, ई माव इतर मागासवर्गीय व इतर मागासवर्गीय, आदुग आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक या तीन संवर्गातून ही जागा भरल्या जाईल कनिष्ठ लिपिकाची.
वेतनश्रेणी दोन्ही पदासाठी अनुक्रमांक एक आणि अनुक्रमांक दोन शासनाच्या नियमानुसार वेतनश्रेणी या ठिकाणी मिळणार आहे. सूचना: वरील पदे बिंदुनामावलीनुसार अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, एन टी, खुला, इमा व इतर मागासवर्गीय व आ दु घ आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक या संवर्गातून उपलब्ध उमेदवारामधून तीन रिक्त पदे भरण्यात येतील. म्हणजे जे काही संवर्ग दिले आहेत या सर्व संवर्गांमधून केवळ तीन रिक्त पदे भरण्यात येतील. तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी आवश्यक मूळ प्रमाणपत्रासह प्रत्यक्ष मुलाखतीकरिता दिनांक बावीस नऊ दोन हजार चोवीस म्हणजेच बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज रविवारला सकाळी अकरा वाजता डॉक्टर राधाकृष्णन हायस्कूल, कनेरी केशोरी, तालुका अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया येथील कार्यालयात स्वखर्चाने उपस्थित राहावे. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, शाळा समिती, विदर्भ विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, कनेरी. जाहिरात क्रमांक सहा, a Christian religious minority institution, क्रमांक ओ एस दिलेला आहे. दिनांक बारा अकरा दोन हजार आठ. Saint Francis de Sales College, Seminary Hills, Nagpur double four triple zero six. Website दिली आहे. वॉन्टेड शिक्ष शिक्षण सेवक शिक्षण सेवक पाहिजेत. Applications are invited from the eligible candidates for the post of शिक्षण सेवक for the vacancy in junior college. Junior कॉलेजमध्ये शिक्षण सेवक या पदासाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. Grant in aid basis for the following subject. अनुदानित अनुदानित तत्वावर खालील विषयासाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. एक विषय आहे केमिस्ट्री, एक जागा ओपन खुल्या प्रवर्गातून भरल्या जाईल. Qualification M S C chemistry with minimum fifty percent and B Ed. तर एम एस सी केमिस्ट्री या विषयामध्ये कमीत कमी पन्नास टक्के मार्क्स असणे आवश्यक आहे पर्सेंटेज आणि त्याचबरोबर बी एड. इन्फॉर्मेशन सूचना एक, Appointment against all the aforesaid vacancies will be subject to the approval of the Deputy Director of Education, Nagpur Division, Nagpur. दोन, The required qualifications and pay and allowances for the above post will be as per Government of Maharashtra rules and norms. Three, those who are already in service shall submit their application through their employer. Four, candidates are required to submit their application to the principal along with the attested copies of their mark sheets, diploma, et cetera with complete biodata to the principal's office within fifteen days from the date of notification.
Five being an English medium college, fluency in spoken English is preferable. English मिडियमचे college असल्यामुळे इंग्लिश स्पोकनमध्ये फ्लुएन्सी असायला पाहिजे, त्यांनाच प्राधान्य देण्यात येईल. शेवटचा point, interview will be held on twenty four September two thousand twenty four. मुलाखतीचा दिनांक आहे किंवा मुलाखत घेतल्या जाईल चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, ट्यूजडे, मंगळवारला, at ten A M for the eligible candidates. Eligible म्हणजे पात्र उमेदवारांसाठी दहा वाजतापासून मुलाखत घेतल्या जाईल. दिनांक आहे चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, मंगळवारला. प्रिन्सिपल. जाहिरात क्रमांक सात पाहिजेत. क्रांती प्रतिष्ठान शेनीत, तालुका अकोले संचलित मातोश्री गोदाबाई धोंगे कॉलेज ऑफ नर्सिंग, खंबाळे, पोस्ट धोटी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. ईमेल ॲड्रेस, कार्यालय संपर्क क्रमांक दिला आहे. संपर्क क्रमांक पहा, nine three two one three six eight four six three. या नर्सिंग कॉलेजमध्ये खालील पदे भरावयाची आहेत. नर्सिंग कॉलेज आहे मातोश्री गोदाबाई धोंगे कॉलेज ऑफ नर्सिंग, खंबाळे. या नर्सिंग कॉलेजमध्ये खालील पदे भरावयाची आहेत. प्राचार्य एक पद. शैक्षणिक पात्रता एम एस सी नर्सिंग, अनुभव तीन वर्ष अध्यापनाचा अनुभव, तीन वर्ष शिकवण्याचा अनुभव पाहिजे एम एस सी नर्सिंगसोबतच, किंवा B S C nursing basic oblique post basic व पाच वर्ष अध्यापनाचा अनुभव. म्हणजे या ठिकाणी एम एस सी नर्सिंगसोबत तीन वर्षाचा अध्यापनाचा अनुभव किंवा बी एस सी नर्सिंग असेल तरी चालेल, बेसिक ऑब्लिक पोस्ट बेसिक व पाच वर्ष अध्यापनाचा अनुभव. त्यानंतरचे पद आहे ट्युटर. पाच पदे आहे, एकूण जागा पाच. शैक्षणिक पात्रता M S C nursing or B S C nursing basic oblique post basic or किंवा diploma in nursing education and administration, दोन वर्षाचा अनुभव. सूचना: इच्छुक उमेदवारांनी रविवार दिनांक आठ नऊ दोन हजार चोवीस म्हणजेच आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ठीक सकाळी अकरा वाजता कॉलेजच्या कार्यालयात मूळ कागदपत्रांसह उपस्थित राहावे. पत्ता दिला आहे मुलाखतीचा: शिंगवीज व्हॅली, घोटी, वैतरणा रोड, खंबाळे, पोस्ट घोटी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. संपर्क क्रमांक दिले आहे दोन संपर्क करण्यासाठी. संपर्क क्रमांक पहा, पहिला nine eight five zero one seven nine two zero five, दुसरा सम संपर्क क्रमांक eight two eight six three eight eight zero two nine. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, क्रांती प्रतिष्ठान शेनीत, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एकूण सात जाहिराती पाहिल्या आहे. या सातही जाहिराती कालच्या आणि आजच्या लोकमत तसेच पुढारी वृत्तपत्रात प्रसिद्ध झाल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.